नंदुरबार जिल्हा रुग्णालय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्या विरोधात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघ तसेच विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून दिनांक दहा जानेवारी रोजी यांच्या विरोधात तमाम आदिवासी संघटना, कर्मचारी संघटना, डॉक्टरांच्या संघटना यांनी आदरणीय मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिली. त्यानंतर सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्री साहेब नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असताना जिल्हा नियोजनाची मीटिंग सुरू असताना विविध सामाजिक संघटनांनी त्यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर मंत्री महोदयांनी माननीय कलेक्टर मॅडम यांना निर्देश, सूचना, आदेश केले की तमाम सामाजिक संघटना आणि कर्मचारी संघटना यांनी डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये आर्थिक देवाणघेवाण असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक कामामध्ये पैशाची मागणी केली गेली असेल, अधिकारी कर्मचाऱ्यांना अरेरावी करून अपमानित केलं गेलं असेल, तर अशा अनेक तक्रारी त्यांच्या विरोधात मिळालेल्या असल्यामुळे मॅडमांना सक्त सूचना केल्या मंत्री महोदयांनी. तरी देखील विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आम्ही दिनांक चोवीस तारखेपासून बेमुदत उपोषण करीत आहोत की डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली झाली पाहिजे आणि ते त्यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी नाशिक येथे कार्यरत असताना त्यांच्यावर स्त्री भ्रूण हत्यासारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, तो मान्य न्यायालयात त्यांचे हेरिंग सुरू आहे. त्याची पुढील तारीख चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. असं असताना त्यांना आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्य शल्यचिकित्सक पदावर नेमणूक करणे हे देखील चुकीचं आहे. याची देखील चौकशी, सखोल चौकशी व्हावी. त्याच पद्धतीने एन आर एच एमच्या भरतीमध्ये सदर भरतीचे अध्यक्ष माननीय कलेक्टर मॅडम, जिल्हा कार्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद या कमिटीमध्ये असताना जिल्हा शल्यचिकित्सक वर्षा लहाडे मॅडम यांनी एकतर्फी भरती करून एन एच एम आणि तद भरतीमध्ये त्यांनी एकट्याने जे भरती केल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी देखील आर्थिक व्यवहार झालेला आहे. अशा पद्धतीचे गंभीर स्वरूपाचे त्यांच्यावर आरोप आणि आरोप नव्हे तर उपसंचालक नाशिक यांनी त्यांच्या कमिटीकडून सकल चौकशी करून संबंधित कर्मचारी, अधिकारी आणि आमच्या संघटनेच्या प्रतिनिधी करून त्यांनी जबाब लिहून घेतले, त्यांच्याकडे पुरावे सादर केले. तरी देखील आम्ही कलेक्टर ऑफिस नंदुरबार यांच्या ऑफिससमोर दिनांक चोवीस जानेवारीपासून बेमुदत उपोषणाला बसलेलो असताना मंत्री महोदयांना त्यांना सक्त सूचना आदेश केलेले असताना देखील कलेक्टर मॅडम देखील बघ्याची भूमिका घेत आहेत. जाताना येताना ते आमच्याकडे ढुंकून देखील बघत नाही, आम्हाला चर्चेला बोलवत नाही. तर आम्हाला असं वाटायला लागलं आहे की हे संविधानाचे राज्य आहे की हुकुमशाही आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये दोन चार दिवसामध्ये आम्ही कर्मचारी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम बंद आंदोलनाची नोटीस देऊन आणि त्यांच्या विरोधामध्ये संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये सहा तारखेला आम्ही निवेदन आंदोलनाची तयारी करीत आहोत. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.